हाय फ्रेंड, माझं नाव संगीता आहे. माझं वय 42 वर्षे आहे. माझ्या लग्नाला 20 वर्षे झाली होती. मला एकुलता एक मुलगा होता, त्याचं नाव तुषार होतं. माझा नवरा एका प्रायव्हेट कंपनीमध्ये कामाला होता. आम्ही एका छोट्या शहरात राहत होतो. माझ्या लग्नाला एवढी वर्षे होऊनही माझं सौंदर्य खूपच खुलून दिसत होतं. यामुळे माझा नवरा मला एकही दिवस रिकामं सोडत नव्हता. माझा मुलगा तुषार कॉलेजला जात होता. अभ्यासापेक्षा त्याचं लक्ष खेळाकडे जास्त होतं आणि त्याला क्रिकेट खेळायला खूपच आवडायचे. यामुळे क्रिकेट खेळणारे अनेक मित्र त्याने तयार केले होते. अधूनमधून तो त्याच्या जवळच्या मित्रांना घरीही घेऊन यायचा. त्याचे बरेच मित्र मला मम्मी म्हणायचे, पण एक मित्र संतोष, तो मात्र मला काकू म्हणायचा. संतोष सर्वापेक्षा दिसायला चांगला होता. तो उंच आणि जाड होता. त्याचं शरीर आकर्षक होतं. इतर मित्रापेक्षा संतोष आमच्या घरी जास्तच येत होता. माझ्या मुलाचा तो अतिशय जवळचा मित्र होता. माझा नवरा माझ्या मुलाला सांगायचा, चांगले मित्र जमव, नुसते तुला लुटून खाणारे व स्वार्थी मित्र बनवू नकोस. तुझे मित्र चांगले असतील तरच तुला चांगल्या सवयी लागतील, नाहीतर ते जर व्यसनी निघाले तर तुलाही तसंच बनवतील. यामुळे आयुष्याला आकार देण्याचं काम मित्र करत असतात. हळूहळू माझ्या लक्षात आलं की संतोष आता वयात आला होता. यामुळे त्याचं वागणं आता बदलू लागलं होतं. वयात आलेल्या मुली व सुंदर स्त्रिया दिसल्या की तो त्यांच्याशी ओळख करायला लागायचा. काही मुली व बायका त्याच्याशी बोलायच्या, परंतु बहुतांशी त्याला बोलण्यासाठी टाळायच्या. कॉलेजमध्येही तो अनेक मुलींना पटवण्याचा प्रयत्न करत होता, पण एकही मुलगी त्याच्या जाळ्यात सापडत नव्हती. यामुळे तो नाराज झाला होता. त्याच्या घराशेजारी अनेक स्त्रिया राहत होत्या. त्यातील काही खूपच सुंदर होत्या. त्यांनाही त्याने पटवण्याचा प्रयत्न केला होता. तिथेही तो अपयशी ठरला होता. त्यामुळे तो अलीकडच्या काळात थोडा नाराज दिसू लागला होता. एकही मुलगी व बाई त्याच्या हाती लागत नव्हती, म्हणून तो मला या वयात पटवण्याचा प्रयत्न करत होता. हे माझ्या लक्षात आल्यावर मी त्याला कधीही नाराज केलं नाही. तो कधीकधी मुद्दाम माझा मुलगा कॉलेजला गेल्यावर घरी यायचा आणि मला निरखून पाहून बराच वेळ गप्पा मारायचा. तो मला म्हणायचा, काकू, तुम्ही दिसायला खूपच सुंदर आहात. या वयात तुम्ही स्वतःला कसं मेंटेन केलं आहे हे इतर स्त्रियांनी तुमच्याकडून शिकलं पाहिजे. तो असं बोलल्यावर माझ्या लक्षात आलं, याला बायकांचा खूपच नाद दिसतोय, कारण एवढं बारकाईने तो बायांना पाहतोय. एक दिवस आमच्या घरी कोणीही नसताना तो अचानक आला होता. माझा नवरा नुकताच कामावर गेला होता आणि मुलगाही कॉलेजमध्ये गेला होता. मी ओळखून घेतलं संतोष नेमकं कशासाठी आला आहे. तो मला त्या कामासाठी अतिशय जवळ करत होता. मीही त्याला जास्त प्रतिकार करत नव्हते, कारण तो नुकताच वयात आलेला मुलगा होता.
त्याच्या आणि माझ्या वयात दुप्पट फरक असताना तो माझ्याकडे खूपच आकर्षित झाला होता, याचं मला आश्चर्य वाटत होतं. रात्रभर नवरा मला सोडत नव्हता आणि हा आता माझ्या मागे त्या कामासाठी लागला होता. तो सुधरावा म्हणून मी खूप प्रयत्न केला, पण तो काही ऐकण्याच्या मनस्थितीत अजिबात नव्हता. तो माझ्याजवळ बसला की मला खूप निरखून पाहायचा. माझ्या पायापासून ते केसापर्यंत पाहत असायचा. माझी वाढलेली छाती त्याला खूपच आकर्षित करायची. यामुळे त्याला वाटायचं काकूने लगेच आपल्याला तो चान्स देऊन टाकावा. पण मला लगेच त्याला त्या मार्गाला जाऊ द्यायचं नव्हतं. यामुळे तो दुपारी यायचा आणि नाराज होऊन घरी जायचा. खूप दिवस त्याने मला या वयात पटवण्यासाठी प्रयत्न केला होता. मी त्याला खूपच आवडले होते. तो ऐकण्याच्या मनस्थितीत नसल्यामुळे काही दिवसांनी मी त्याच्याकडे आकर्षित होऊ लागले होते. त्याचं समाधान मला माझ्या नवऱ्याकडून मिळत होतं, पण या वयात आलेल्या पोराला मला खूपच खुश करायचे होते. मी त्याला प्रतिसाद देत आहे म्हणून तो आता खुश झाला होता. एकदा माझा मुलगा तुषार आणि तो सोबत घरी आले होते. माझा मुलगा मला म्हणाला, मम्मी, संतोषला घरी राहू दे, मी मॅच खेळण्यासाठी बाहेरगावी चाललो आहे. तो पण येणार होता, पण त्याचं डोकं दुखायला लागलं आहे. त्याने मला भेटण्यासाठी असं चुकीचं कारण माझ्या मुलास सांगितलं होतं. थोड्या वेळाने माझा मुलगा बाहेरगावी निघून गेला. डोकं दुखतंय म्हणून तुषार माझ्या बेडवर येऊन पडला होता. चला आता असं वाटायचं त्याला, आता असं वाटायचं हे घर आपलंच आहे. माझा मुलगा गेल्यावर तो मला म्हणाला, काकू, माझं डोकं बिकं काही दुखत नाही. मी तुषारसमोर फक्त नाटक केलं होतं. आता मी तंदुरुस्त आहे. तुम्हाला मी कसं वाटतोय, पण मला तुम्ही खूपच आवडत आहात. असं म्हणून मला त्याने अतिशय जवळ बोलावलं आणि अचानक माझ्या अंगावरून हळूहळू हात फिरवू लागला. संतोष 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 वाया गेलेला मुलगा झाला होता, पण मी त्याच्या जाळ्यात कसं काय अडकले हे मलाही समजलं नव्हतं. हळूहळू त्याने मला बायकोसारखं वापरायला सुरुवात केली होती आणि त्या उंच आणि मऊ गादीवर बराच वेळ मला तो खेळवत होता. त्याचा त्या वयातील तोच स्टॅमिना पाहून मलाही खूप आश्चर्य वाटलं होतं, कारण माझा नवरा ही एवढा वेळ मला तसं काही करत नव्हता. पण तो विचित्र पिक्चर पाहून आला होता आणि तसेच मला वापरायला पाहत होता. 1-2 तास त्यांनी मला बेडवर खेळवले, तेव्हा तो समाधानी झाला आणि मला म्हणाला, काकू, मला तुम्ही आज खूपच समाधानी केलं आहे, यामुळे मी तुमचा आभारी आहे. माझी गरज लागली तर मला पुन्हा बोलवा आणि ती संधी द्या. पुढे एक महिन्यातून रोज दुपारी यायचा आणि मला बेडवर खेळून जायचा.
क्रिकेट खेळणारा तो चांगला खेळाडू होता, पण माझ्यासाठी वेगवेगळी कारणे सांगून घरी राहायचा आणि माझा मुलगा गेल्यानंतर तो माझ्याशी असं वागायचा. माझा त्याने खूपच दिवस उपभोग घेतल्यानंतर मी त्याला म्हणाले, संतोष, आता तरी स्वतःला कंट्रोल कर. काहीतरी शिक्षण व नोकरीही पहा. उगाचच बायकामागं फिरू नकोस, अन्यथा बरबादही होशील. मी असं बोलल्यावर सुरुवातीला त्याला खूप वाईट वाटले, पण नंतर तो म्हणाला, काकू, तुम्ही बरोबर बोललात. माझे आईबाबाही मला हेच सांगत आहेत. आता मला त्यांचं ऐकलं पाहिजे आणि पुढील जीवनासाठी काहीतरी केलं पाहिजे. असं असं माझ्यापासून निघून गेल्यावर बराच दिवस तो माझ्याकडे पुन्हा आलाच नाही. काही दिवसांनी मी माझ्या मुलाकडे त्याची चौकशी केली तर तो म्हणाला, संतोष आता अभ्यासाला लागला आहे, शिवाय तो खेळायलाही येत नाही. तेव्हा मला खूप बरं वाटलं. या वयात लवकर सुधारण्याचा त्याने प्रयत्न केल्यामुळे मीही खूप समाधानी झाले होते.